पेठेत बाजारपेठेतली एक महत्त्वाची बाजारपेठ होती सुरत. अर्थात ती मुघलांच्या हाताखाली होती, हातात होती, पण तिथे डच म्हणजे आजचं हॉलंड त्यांची कंपनी होती, ईस्ट इंडिया कंपनी होती, फ्रेंच कंपनी होती, पोर्चुगीज कंपनी होती आणि मुघलांच्या वखारी होते अनेक. अनेक श्रीमंत व्यापारी तिथे धंदा करत असेल. म्हणजे श्रीमंताला काय, श्रीमंतीला काही मर्यादाच नाही. आणि बहिर्जी नाईक ह्यांनी भिकाऱ्याच्या वेशात फिरून सुरतची इत्तमभूत माहिती महाराजांना दिलेली होती की कोण कसं आहे, कुठे काय आहे. पण दोन माणसं जी त्यांच्या समोर देण्यात आली, नावं देण्यात आली, त्याच्यात एक फादर अँब्रोस, जे ख्रिश्चन धर्माचे पादरी का काय म्हणतो आपण त्याला, आम्ही फादर म्हणतो, ह्यांच्या बाबतीत कळवण्यात आलं की ह्यांच्याकडे खूप धनसंपत्ती आहे. पण त्याबरोबर हेही सांगण्यात आलं की ते प्रचंड दानशूर आहेत आणि खूप गरिबांना मदत करत असतात. शिवाजी महाराजांनी तात्काळ निर्णय घेतला की डॉक्टर त्या फादर अँब्रोसचं घर लुटायचं नाही. तसेच एक पारेख नावाचे व्यापारी होते, सुरतेतले सर्वात श्रीमंत व्यापारी. सोळाशे साठ मध्येच त्यांचं निधन झालं होतं. आणि मिळालेल्या माहितीनुसार पारेख हा सुद्धा प्रचंड दानशूर होता आणि त्यांनी कायम चांगल्या कामांना मध्ये माहिती मदत केली. अशी माहिती मिळताच त्याचाही त्यांनी आदेश काढला की पारेखचं घर लुटायचं नाही, सोडून द्यायचं, कारण का तो वारल्यामुळे त्याची विधवा पत्नी तिथे होती. आणि महाराजांनी सुरत लुटलं. हो, सुरत लुटलं. जे शरण आले त्यांनी आपली धनसंपत्ती त्यांच्या पायाजवळ ठेवली, त्यांना माफ केलं, पण जे आले नाहीत त्यांचं लुटून ते घेऊन गेले आणि ही सगळी धनसंपत्ती त्यांनी रायगडावर ठेवली. सोळाशे चौसष्टला पण त्यांनी सुरत लुटली. तर एकदा नाही, दोनदा लुटली, दोनदा. म्हणजे जे काल सांगितलं गेलं देवेंद्र फडणवीसजींकडनं की एक छावणी लुटली, एक छावणी नाही, पूर्ण सुरत लुटले, पूर्ण सुरत. आणि त्याच्यातले अनेक व्यापारी त्या तेव्हापासून मुंबईत आले. अनेक व्यापाऱ्यांनी तिथनं आपला बदलला स्थान, म्हणजे तिथे तिथे जे त्यांचं होतं स्थान ते बदलून ते दुसरीकडे राहायला गेले. आणि सुरतेचा हा इतिहास हा तत्कालीन बखरींमध्ये आहे. बर्नियर नावाचा एक मुघलांच्या दरबारात डॉक्टर होता, त्यांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये देखील त्यांनी सुरतेचा उल्लेख केलेला आहे.
आत्तापर्यंत जेवढे इतिहासकार होऊन गेलेत, वासी बेंद्रे, तुम्ही सांगाल त्या इतिहासकाराने सुरतेची लूट याच्यावर लिहिलेलं आहे, पुराव्यासकट लिहिलेलं आहे. तेव्हा हा मनुवादी विचार महाराजांना छोटा करण्याचा हा देवेंद्र फडणवीस जींसारख्या हुशार माणसाच्या मेंदूमध्ये कोणी घातला? म्हणजे महाराजांच्या शौर्यावरती प्रश्नचिन्ह, त्यांच्या युद्ध चातुर्यावरती प्रश्नचिन्ह, त्यांच्या बुद्धीवरती प्रश्नचिन्ह, हे करण्याची गरजच नव्हती. म्हणजे पुतळा पडला तर आता विषय दुसरीकडे वळवूया, हा तर प्रयत्न नाही ना. दोन हजार दोन दोन हजार तीन साली जेम्स लेनने हेच केलं, महाराजांच्या पितृत्वाविषयी शंका व्यक्त केली, जिजाऊला बदनाम केलं आणि अख्खा महाराष्ट्र गोंधळला. आज फडणवीस साहेब जे बोलले आहेत ते कारण नसताना बोलले, कुठलंही कारण काही औचित्यच नव्हतं. आता बर्नियर लिहिलेलं पुस्तक, बकरींमधल्या नोंदी, ह्याच्यासाठी काँग्रेसने माफी मागावी कशासाठी, काय कारण? हे मनुवादी विचार हे महाराजांविरुद्ध कायम होते आणि असतील कायम. जेम्स लेनला माहिती देणारे नऊ जण कोण होते अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे काल जे काही बोललं गेलंय ते महाराष्ट्रा महाराजांचं शौर्य ह्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. आणि अभिमानाने आम्ही मराठी माणसं सांगतो, होय सुरत लुटली, आजही गुजरातला वाईट वाटत असेल तर वाटू द्या, पण आमचं शौर्य, आमच्या बापाचं शौर्य इतकं मोठं होतं की मुघलांच्या ताब्यात असलेलं सुरत पूर्ण लुटून त्यांनी महाराष्ट्रात आणलं.
शाहू महाराजांनी प्रत्युत्तर दिलं, मात्र अनेक महाराजांनी याबद्दल काहीच बोलणं केलं नाही.
नाही नाही ते मला माहिती आहे, कोणी प्रत्युत्तर दिलं वगैरे मला माहिती आहे.
मात्र कुठे शंका निर्माण केली जाते वारंवार.
महारा मनुवादी लोक जेम्स लेनला मदत मदत करणारे मनुवादीच होते आणि माझ्या अंदाजाने फडणवीसांना कानात सांगणारेही मनुवादीच होते. महाराजांचा एवढा मोठा अपमान करायचा की महाराज फक्त एक छावणी लुटायला गेले होते, महाराज एवढे लहान नव्हते हो. बहिर्जी नाईक यांनी पूर्ण सुरतेचा अभ्यास केला होता, ते भिकारी म्हणून फिरत होते सुरतेमध्ये. एक छावणी उद्ध्वस्त करायला एक दिवस राहिले लागला असता, शिवाजी महाराज चार दिवस सुरतेत होते आणि जीवाची पर्वा न करता ते सुरतेत होते. आणि तेव्हा औरंगजेब लाहोरमध्ये होता. ठीक आहे, आम्हाला अक्कल कमी आहे, आम्ही शाळेत गेलेलोच नाही वगैरे, हे म्हण म्हणणं खूप सोपं आहे, पण मला याचं उत्तर हवं आहे. चला आपण बसूया दोघं समोरासमोर पुस्तकं घेऊन आणि कोण खरं कोण खोटं हे ठरवूया.
एकीकडे.
कोश्यारी झाले, सुधांशु त्रिवेदी झाले, आता दीपक केसरकर झाले.
नाही नाही, ठीक आहे, महाराजांचा जेवढा जेवढा अपमान करता येईल तेवढा तेवढा झाला महाराष्ट्रात मागच्या दहा वर्षात, पण हे तर अतीच झालं. या महाराजांच्या शौर्यावरतीच तुम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करता की एक छावणी लुटली. अरे ईस्ट इंडिया कंपनी शरण गेली त्यांना. ज्या ईस्ट इंडिया कंपनी भारत ताब्यात घेतला ती कंपनी सोळाशे साली भारतात आली. ईस्ट इंडिया कंपनीची भारतातली स्थापना ही इसवी सन सोळाशे आहे. ती कंपनी शरण आली, डच शरण आले, पोर्चुगीज शरण, एवढं सगळं झाल्यानंतर तुम्ही म्हणता छावणी लुटली.
इतिहासकार, संशोधक कुठेतरी कमी पडले का?
तर इतिहासकार संशोधक कमी पडलेले नाहीत.
पडले याचा.
हे कर हे आत्ताचे नेते मुद्दामून इतिहासाचं विकृतीकरण करून समाजामध्ये, पण इतिहासाच्या बाबतीत जर विकृतीकरण कराल, शिवाजी महाराजांविषयी जर चुकीचा इतिहास सांगाल, जो पुरंदरेंनी सांगितला, जो जेम्स लेननी सांगितला आणि काय जे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं ते चुकीचं आहे, त्याच्या विरोधात आम्ही वैचारिक लढा लढू.